नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर बीएसटी कॉलनीमध्ये. आज या ठिकाणी मैत्रिणी बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने आज या ठिकाणी खरोखरच फ्रेंडशिप डे आज आहे. आज महिलांकरिता एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. आज आपण पाहत आहोत की बीएसटी कॉलनीतील सर्व महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आज वर्षा लाडताई मैत्रिणी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत. वर्षाताई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? महिलांची प्रगती होणं अत्यंत गरजेचं आहे. संपूर्ण कुटुंब सांभाळून या ठिकाणी या महिला आज एकत्र आलेल्या आहेत. आपण काय सांगाल?
आज मैत्री दिनाच्या सर्व महिलांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि मी एवढं सांगू इच्छिते की आमची बीएसटी वसाहतीमध्ये, बीएसटी घाटकोपर बीएसटी कॉलनी, या बीएसटी कॉलनीमध्ये, बीएसटी वसाहतीमध्ये आमच्या सर्व महिलांना आम्ही छोटे मोठे उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम राबवत असतो. तसाच एक आज आम्ही हा उपक्रम छत्र्यांचा, पावसाळ्याच्यामुळे आज आम्ही हा उपक्रम राबवत आहे. आमच्या खूप आनंद होत आहे, कारण मैत्री डेच्या दिवशी आम्ही हा उपक्रम राबवतोय. त्याच्याबद्दल सर्व महिलांना माझ्याकडून धन्यवाद.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आणि फ्रेंडशिप डे पण एक साजरा झाला आपला महिलां मिळून. पुढे जात भेटो आणि खूप छान प्रकारे करते तू हा कार्यक्रम राबवते खूप छान प्रकारे. टाळ्या त्याच्या.
करू शकतो एवढं मला म्हणजे अगदी मनापासून वाटायला लागले आता सध्या तरी. आणि त्यांना फक्त म्हणले मी, मच्छर चावते, धूरवाला येत नाही, झाडं कापायचे, झाडवाला येत नाही. त्यांनी फक्त माझ्या एका फोनवर त्यांनी माझं काम केलं. लगेच दुसऱ्या दिवशी झाडवाला पण आला, धूरवाला पण आला.
म्हणजे मी सगळ्यांना सांगून थकले, झाडवाला आले, झाडवाला येत नाही, झाडाच्या फांद्या पडतात, झाडाच्या फांद्या पडतात, कोणी ऐकलं नाही. फक्त एका फोनवर त्या बिचारीनं लगेच आणून दिलं, माहितीये का? त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
या ठिकाणी वर्षा लाडताई यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. उरणमध्ये घडलेल्या या घटनेसंदर्भात मैत्रिणी बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्याकडून सरकार, कोर्टाकडे, न्यायाधीशांकडे आज या ठिकाणी सकाळी आज पहाटे त्या आरोपीला पोलिसांनी पकडलं. आपण त्या आरोपीला काय शिक्षा होईल अशी अपेक्षा कराल?
आज ती दुर्घटना जी एवढी खतरनाक जी घटना घडलेली आहे, असं कधीच कुठल्या मुलीवरती असा अन्याय होऊ नये. आणि हे जे घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की जे शासनानं, कोर्टाने त्या माणसाला फक्त नुसता न्याय द्यायचा नाही किंवा त्याला सोडायचं नाही किंवा त्याला जेल करायची नाही, त्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा नराधमांना जेल करून 6 महिन्याची, एका वर्षाची जेल करून किंवा जन्मठेप ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. हा डायरेक्ट फाशीची शिक्षा दिल्याशिवाय हे लोक सुधारणार आहे, हे अन्याय अत्याचार असेच होत राहतील. आणि मला महिलांना एवढं सांगायचं आहे की अशा वेळेस जर काय असं आपल्या स्वतःमध्ये काही टेन्शन आलं किंवा काय, माझी संस्था, मी स्वतः अशा महिलांना ह्या सक्षमीकरणाचं मी काम करते, तर महिलांनी अशा गोष्टी न करता, जसं ते म्हात्रेचं झालं, टेन्शनमध्ये ती मंदिरात गेली, तिच्यावर अन्याय अत्याचार झाला, अशा नराधमांना डायरेक्ट सजा दिल्याशिवाय ह्या गोष्टीला कुठेतरी आवाज उठला पाहिजे. आणि हा आवाज उठवला हा पूर्ण सगळ्या संघटनेने, आणि मी त्या संघटनेचं अभिनंदन करते की आज त्यांच्यामुळे ती वाचा फुटली. ओढून घ्यायचा नाही. आणि सक्षम म्हणून तर म्हणते ना आपण, महिला हा सक्षम झाल्या पाहिजे, पण असे जर अन्याय अत्याचार होत असेल तर महिलांनी पण स्वतःहून डिसाईड केलं पाहिजे की आपण हे समोरून बघतोय, हे अन्याय घडत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेने लक्षात ठेवलं पाहिजे की संकटाच्या वेळेस आपलं घर न सोडता आपण कुठेतरी आपण न्यायाच्या हक्काच्या माणसाजवळ गेलं पाहिजे.
आपल्या मैत्रिणी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून आरोपीला काय शिक्षा व्हावी ही अपेक्षा?
फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, त्याला सजा दिली नाही पाहिजे, डायरेक्ट फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
आपण पाहू शकता, आज देखील या ठिकाणी फ्रेंडशिप डेच्या दिवशी महिलांनी आरोपीला फाशी द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी धरलेली आहे.
शिंदे आणि म्हात्रे ह्या मुलींच्यावर जो अन्याय झालेला आहे, तर त्याच्यामुळे त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आज आपण पाहू शकता की मैत्रिणी बहुउद्देशीय सामाजिक संस्था याच्या वतीने देखील आज या ठिकाणी ह्या मुलीला न्याय मिळण्याकरिता यांनी देखील शासनाकडे, सरकारकडे मागणी केलेली आहे की या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.